नमस्कार मित्रांनो, Shiva या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघूया. आशूने खूप छान प्रकारे मीटिंग केलेली असती आणि समोर ते सर असतात, ते खूप इम्प्रेस होतात आशूवर. खरंच खूप छान वाटलं आणि तुम्ही इतकं छान प्रकारे प्रेझेंटेशन केलंय आणि परत पर्सनली मला भेटून एक छोटीशी मीटिंग अरेंज केली. खरंच आशू, मला इतकं आवडलंय की बस. आशू म्हणतो, हो सर, कारण हे बघा, माझा कोणीतरी एम्प्लॉई येणार, प्रेझेंटेशन देणार, तुमच्यासोबत काय आहे ते महत्त्वाची गोष्टी डिस्कस करणार आणि डायरेक्ट मला येऊन काय ते सांगणार. पण मला तसं करायचं नव्हतं, मला डायरेक्ट 1 to 1 भेटायचं होतं आणि काय आहे ते समोरासमोर बोलायचं होतं. म्हणजे नेमकी तुम्ही एक्झॅक्टली काय किंवा मी एक्झॅक्टली काय, तुम्ही कोणासोबत काम करणार आणि मी कोणासोबत काम करणार, डायरेक्ट आमने सामने आपल्याला कळणार. एक कॉन्फिडन्स येतो, एक पर्सनॅलिटी दिसली म्हणजे आपल्याला एक लेवल कळते. कसं वाटतंय सर? माझ्या कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे तुम्हाला आवडली की नाही? Yes Mister Ashutosh, I like it. खूप म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीने तुम्ही सगळं काही हँडल केलं आहे आणि मीटिंग अगदी एक नंबर झाली आहे आपली. खरंच मला आवडलं आहे आणि आशुतोष, तुमचं जे वागणं बोलणं कामाची पद्धत ती तर खरंच मला खूप आवडली आहे. बघा सर, माणूस म्हणणं तुम्हाला पटणं हेही महत्त्वाचं आहे, माझ्यावर विश्वास बसणं, कारण इतकी मोठी डील तुम्ही करणार, नेमकी कुणासोबत करता ती व्यक्ती तुम्हाला माहिती पाहिजे ना. त्यामुळे डायरेक्ट पर्सनली येऊन भेटणं किंवा आपण समोरासमोर येणं हे मला जास्ती महत्त्वाचं वाटतं. डील व्हायची की नाही हा नंतरचा प्रश्न आहे सर, पण आधी आपण काय हे समोरच्याला एकदा दाखवलं तर पाहिजे. त्यामुळे समोरच्याचा एक विश्वास बसतो आपल्याकडे आणि विश्वास असला की सगळ्या काही गोष्टी बरोबर आहे का? अगदी बरोबर आहे. बघा आशुतोष, आपण डील वगैरे सगळं काही फिक्स करू, पण एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. कंपनीला माझी गाडी विकायची आहे म्हटल्यावर तुम्ही गिराईक कसं आणणार, माणसं कशी वळवणार की ते माझी गाडी बघणार, माझी गाडीवर इम्प्रेस होणार, मग ती गाडी ते खरेदी करणार, खप कसा वाढवणार, एवढंच काय ते क्लू द्या. आता आशू विचार करायला लागलेला असतो. ते सर म्हणतात, हरकत नाही, टेक your time, तुम्हाला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा काय ती तुमची आहे ती आयडिया मला सांगा. आशू म्हणतो, सर, एक माझ्याकडे आयडिया आहे आणि तुमची सगळ्या प्रश्नांची उत्तरे माझ्याकडे आहेत, चला तुम्ही माझ्यासोबत. ते सर म्हणतात, कुठं जायचं मिस्टर आशुतोष? तुम्ही चला तर सर, सगळ्या प्रश्नांची उत्तर अगदी क्लिअरली मिळतील तुम्हाला. इकडे मात्र गॅरेजमध्ये जो राडा झालेला असतो तो काय थोडाफार प्रमाणात आवरावरी झालेली असते, त्या माणसाला पैसे देऊन काढून दिलेलं असतं. पण सगळी लोकं आता ह्या चंदनला बोलत असतात, आधीच धंदा नाही आहे, धंदा कुठे मंद चाललाय आणि अशी कामं म्हटल्यावर काय यार चंदन, घाटा होतोय ना, कळतंय का तू काय वागतोय? आता Shiva म्हणते, बघा असू द्या, त्याची काय सिच्युएशन आहे आपण समजून घेऊया, सध्या त्याचं डोकं शांत असणं गरजेचं आहे. आणि हे बघा, त्यांनी काही मुद्दाम केलं नाही आणि आजपर्यंत चंदनने खूप छान काम केले, त्यामुळे एकदा चूक झाली म्हणून चंदनला बोलण्यात काही एक अर्थ नाही. सगळ्यांनी जरा शांत व्हा आणि चंदनला समजून घ्या. चंदनला सगळा घडलेला प्रकार त्याने खूप गिल्टी फील होत असतो, तो रडतो, माफी मागतो. चंदन म्हणतो, हे बघ Shiva, माझ्यामुळे खूप नुकसान झालंय मला माहिती आहे, पण माझ्या डोक्यात काय चाललंय ना माझं मलाच कळत नाहीये, का मी असं विचित्र वागतोय. वेगवेगळे प्रश्न येतात, वेगवेगळे काही ते माझ्या डोक्यामध्ये चक्र चालू असतात आणि याला कारणीभूत दिव्या आहे, कारण दिव्या मला कालपासून इतकं टॉर्चर करते, आपण उगाच लग्न केलं, आपण पळून जायला नको होतं, तू जर मला पळून आणलं नसतं तर लग्न झालं नसतं, तू वेगळ्या मार्गाला मी वेगळ्या मार्गाला, त्यामुळे ना मला एक भीती वाटते किंवा इतकं टेन्शन आले, त्यामुळे सगळं काही केलं मी. Shiva खरंच मला माफ कर, मला हे मुद्दाम करायचं नव्हतं.
Shiva म्हणते, हे बघ चंदन, तू काय केलंय ती भरपाई तर भरून निघेल, पण तू स्वतःला सावर, तू एक माणूस म्हणून चांगला सिद्ध हो. स्वतःला सावरणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि चंदन, राहिला प्रश्न दिव्याचा ना, दिव्याकडे मी बघतेच, तू आधी स्वतःला सावर आणि स्टेबल हो. सगळं काही झालंय ते आपल्याला काही भरून काढता येणार नाहीये, पण आपण हिमतीने उभं राहणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे ना. Shiva खूप चांगल्या प्रकारे चंदनची समजूत काढते आणि आता म्हणते चल घरी, आता घरी जाऊन आपण दिव्याकडेच बघूया. चंदन आणि Shiva आता घरी निघालेले असतात. इकडे मात्र आशू त्या सरांना गाडीत बसवलेलं असतं आणि लॉंग ड्रायव्हर घेऊन गेलेला असतो. ते सर म्हणतात, वाव, तुम्ही गाडी खूप छान मेंटेन ठेवली आहे. हो सर. मग आशू त्या गाडीबद्दलची सगळी काही माहिती सांगायला लागतो, हे असं आहे, हे तसं आहे. ते सर एक प्रकारे इम्प्रेस होतात आशूवर, कारण आशूने सगळं काही अगदी क्वालिटीचं आणि एकदम मेंटेन ठेवलेलं असतं, त्यामुळे ते खूपच इम्प्रेस होतात. आणि ज्या प्रश्नांची त्यांना उत्तर हवी असतात ते ॲटोमॅटिकली आशूच्या वागण्या बोलण्यातून, गाडीतून, ड्रायव्हिंग करण्यातून, गाडीला एकंदरीत बघण्यातून सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या सरांना मिळालेली असतात. आशुतोषने अशी चांगली चांगली उदाहरणं दिलेली असतात की ती त्याला बोलून समजली नसती, ॲक्च्युअलमध्ये सरांना डायरेक्ट दाखवतो आणि काय आहे ते सत्य परिस्थिती त्याच्या लक्षात येते. त्यामुळे तुमच्या कंपनीशी मी काम करायला कसा परफेक्ट आहे किंवा प्युअर आहे हे त्याला समजून देतो. आणि तो म्हणतो, मानलं तुला आशुतोष, तुझ्या पप्पांसारखा आहे अगदी परफेक्ट आणि कॉन्फिडन्स. आणि हे बघ, तुझ्या कंपनीबरोबर डील करायला मी रेडी आहे, I am ready now deal करण्यासाठी. आता तो डील करायला तर तयार झालेला असतो, पण आशुतोषचं इतकं कौतुक करतो, इतकं कौतुक करतो की खरंच तुझं काम करण्याची पद्धत, बोलण्याची टॅग, ॲटिट्यूड सगळं काही ऑसम आहे आणि जसे तुझे पप्पा करतात अगदी परफेक्ट तसंच तू करतो, त्यामुळे मानलंय तुला मी आणि तुझ्याशी डील करण्यात मला जरा इंटरेस्ट आलाय, त्यामुळे आता मला तुझ्यासोबत काम करायचं आहे आणि डील आपली डन झाली आहे. आता ऐकल्यावर मात्र आशूला खूप आनंद झालेला असतो. इतकी मोठी डील असती की त्याने डायरेक्ट क्रॅकच करून टाकलेली असती. आशू म्हणतो, विश्वास महत्त्वाचा आहे. आमच्या कंपनीपेक्षा आधीही खूप कंपन्या टॉपला होत्या, कंपन्यांनी खूप नाव कमवलं, पैसा कमवला, गाड्यांची विक्री केली, देवाणघेवाण केली. ते का ते त्या टॉपला होता, त्यांचं एक नाव होतं. पण आता आम्ही आमचं नाव इतक्या वरच्या लेवलला नेलं आहे की फक्त लोक गाडीची कंपनी बघून येत नाही, फक्त आम्ही ती गाडी विकतोय किंवा आम्ही इंटरफेअर करतोय त्या गाडीत, आमच्या कंपनीची गाडी आहे म्हणून लोक घेतात. सर, विश्वाससुद्धा काहीतरी आहे की नाही, मॅटर करतो की नाही? त्या सरांना हा शब्द खूप असा मनाला लागलेला असतो, विश्वास. विश्वास खरंच खूप महत्त्वाचा शब्द आहे आणि लोकांचा विश्वास जिंकणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. त्यामुळे तुझ्याशी काम करायला खरंच मला खरंचच मजा येणार आहे आशुतोष. ते सर इतकं कौतुक करत असतात की बस, इतक्या मोठ्या कंपनीचा मालक असतो पण आशुतोष पुढे अगदी फिदा झालेला असतो आणि सारखं त्या आशूचं कौतुकच करत असतो की तुझ्याशी काम करायला खरंच मला इंटरेस्ट येणार. 4, 5, 6 वेळेला सर म्हटलेलं असतात, मी तुझ्याशी काम करायला खरंच मला आवडणार, तू माझा विश्वास जिंकलाय, त्यामुळे गाडी फक्त या शहरात नाही अख्ख्या देशामध्ये one of the selling car एवढं नाव कमवायचंय आणि एवढं तू करशील हा कॉन्फिडन्स मला नक्कीच आहे आशुतोष.
तुम्ही सर बिंदास राहा, मी काय करतो तुम्ही फक्त बघतच राहा. एकदा आमच्या कंपनीशी तुम्ही काम करायला लागले की ऑटोमॅटिक तुम्हाला रिझल्ट कळणार आहे. तुम्ही एकदा PR strong करा आणि PR solve झाला की आपण एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन टाकू आणि काय आहे ते उघडपणे सगळ्यांना डील सांगून टाकू. कसं वाटतंय आशुतोष? आशुतोष म्हणतो येस सर. आशुतोष आणि ते सर जेव्हा हँडशेक करत असतात तेव्हा कोणीतरी फोटो काढलेली असतात आणि त्या फोटोचा काहीतरी वेगळ्या प्रकारे वापर करणार हे तर नक्कीच. इकडे लक्ष्मण जेवत असतो आणि उर्मिला त्याच्या जवळ उभी असते. भाजी देऊ का, चपाती देऊ का सारखी विचारत असते. लक्ष्मण म्हणतो काही लागलं तर मी घेईल, तू रिलॅक्स उभी राहा. तुला काय बोलायचं आहे ना उर्मिला, आता डायरेक्ट बोलून टाक. नाही हो, मला काय बोलायचं नाहीये. उर्मिला, इतकी वर्ष झाली आहे लग्नाला, थोडं बहुत तरी तुला ओळखायला लागलोय ना मी. तुला काहीतरी सांगायचं आहे, तुला सुचत नाही एक्झॅक्टली कसं मला सांगायचं, तू डायरेक्ट सांगून टाक काय म्हणायचं आहे ना, तुझं म्हणणं माझ्यापर्यंत पोचव. उर्मिला बोल ग. मी काय म्हणत होते, आज इतकी मोठी डील होती, मग तुम्ही आशुसोबत का गेल्या नाही? आशूने जर काही चूक वगैरे केली तर ही डील हातातून जाणार. वेडी आहेस का उर्मिला? चूक आणि आशू अशक्य गोष्ट आहे. अगं भाऊंच्या हाताखाली ट्रेन झालाय तो, चूक करणं शक्यच नाहीये. तो जिंकून येणार, चूक करून कधीच नाही. त्यामुळे तू अगदी बिंदास्त राहा. आशूवर सोपवलंय म्हणल्यावर 100% तो काम करणार म्हणजे करणारच. लक्ष्मण काकाला खूप कॉन्फिडन्स असतो आशूच्याबद्दल आणि तो अगदी कॉन्फिडन्सनी सांगतो, तू अगदी निर्धास्त राहा ग, बिंदास्त राहा, आशू गेलाय ना डील क्रॅक करून येणारच. अगं तो भाऊंच्या हाताखाली ट्रेन झालाय म्हणल्यावर शंका घेण्याची काही गोष्टच नाहीये. आणि चूक करणं त्याहूनही नाही, तो कधीही काही चूक करणार नाही. तो अगदी शांतपणे सगळ्या काही गोष्टी हँडल करतो, त्यामुळे त्याच्याकडून काही चूकच होत नाही. जो माणूस गडबड करतो, राग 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 करतो, त्याच्याकडून चुका मात्र 100% होतात. पण आशू भाऊंसारखा अगदी शांत आणि विचार करून डोक्या डोक्याने काम करतो, त्यामुळे आशूकडून कधीही काही चूक होत नाही. त्यामुळे तू अगदी बिनधास्त राहा. उर्मिला म्हणते, तुम्हाला कळत नाही का मी काय म्हणतेय? सारखं विश्वास आहे विश्वास आहे, काय आशूवर विश्वास आहे? उद्या जर आशूने ही डील क्रॅक केली तर अख्खी कंपनी डोक्यावर घेऊन नाचेन त्याला. मग तुम्ही बाजूला राहाल, तुम्हाला काही डिमांड राहणार नाही कंपनीमध्ये. आणि आशूवर विश्वास आहे, आशूवर मला काय सांगायचं जरा विचार तरी करा. हे बघा, मला मान्य आहे आपल्याला मुलगी आहे, लग्न करून उद्या ती दुसऱ्याच्या घरी जाणार, पण तिच्या भवितव्यासाठी काहीतरी केलं पाहिजे की नाही? उद्या तुम्हाला कंपनीत काहीतरी पाहिजे की नाही, डिमांड, मान, काहीतरी तुमच्या शब्दाला किंमत, असं मला म्हणायचं आहे. सगळं काही आशूकडे दिलं तर तुम्हाला काय राहणार? तुम्हाला जो मान सन्मान अधिकार आहे तो कायम तसाच राहिला पाहिजे, मला असं म्हणायचंय. लक्ष्मण काकाला इतका राग येतो, तुझ्या डोक्यात कोण भरवतं ह्या घाणेरड्या गोष्टी, तुझ्या डोक्यात कोण भरवतं सांग पटकन उर्मिला मला. काय ग, मीटिंगला गेलो नाही, डील क्रॅक करायला गेलो नाही, काय काय लावलंय? महत्त्वाचं काम होतं, जुना क्लायंट होता, मी स्वतः जाणं गरजेचं होतं तिथे, मी भेटणं गरजेचं होतं, म्हणून मी गेलो नाही. मी सुद्धा एका महत्त्वाच्या कामालाच गेलो होतो. आणि काय सगळं आशूने केलं तर कुठे काय बिघडतंय? आणि तुझ्या डोक्यात हे घाणेरडे विचार चालले ना, हे जागेवर थांबव. आणि हो, आशू माझ्यासाठी मुलासारखा नाही, माझा मुलगाच आहे तो. त्यामुळे पूर्ण कॉन्फिडन्स आणि इतका विश्वास आहे मला की बस. त्यामुळे आशूबद्दल काही एक बोलायला जायचं नाही, कळतंय तुला? हे पहिलं आणि शेवटचं.
उद्या जर आशू म्हटला की काका तू घरी बस, मी आनंदाने एक सेकंदही विचार करणार नाही, आनंदाने घरी बसेल. कारण आशूवर मला पूर्ण विश्वास आहे. त्याला नात्यांची किंमत आहे, नात्यांची जाण आहे आणि सगळ्यांबद्दल त्याला इतकं प्रेम आहे, इतकी आपुलकी आहे की आशू दगाफटका करेल किंवा काही चुकीचं वागेल हे कधी शक्य नाही आहे. एक बाप एका मुलाला ओळखू शकतो. त्यामुळे उर्मिला उगाच डोक्यात उलटं सुलटं घेऊन माझ्या डोक्यात काहीतरी वेगळं भरवायला जाऊ नको आणि मी या गोष्टींचा कधी विचार करणार नाही किंवा तुझ्या बोलण्यात तर मी चुकूनही येणार नाही. कळालंय तुला? आता ही गोष्ट चांगली डोक्यामध्ये फिट करून ठेवायची. लक्ष्मण काका खूप चिडलेला असतो आणि खूप कॉन्फिडन्सली बोलतो की आशूवर मला पूर्ण विश्वास आहे, तो कधीही चुकीचं वागणार नाही. उर्मिला म्हणते सॉरी सॉरी, माझं चुकलं, आता परत कधीच असं म्हणणार नाही, तुम्ही जेवण करून घ्या. लक्ष्मण जेवत नाही आणि अर्ध्या जेवणावरून उठून तो निघून जातो. माझं पोट भरलंय, मला जेवायचं नाही. उर्मिला म्हणते अहो सॉरी, तरीही तो काय ऐकत नाही आणि रागारागाने निघून गेलेला असतो. इकडे आता शिवा आलेली असते घरी आणि आजीला आवाज देते. आजी म्हणते शिवा तू यायचं होतं, कळवायचं की. अगं दिव्या कुठे आहे ते सांग आधी मला. शिवा दिव्याला आवाज देत असते, दिव्या दिव्या. दिव्या येते आणि म्हणते काय ग, का ओरडतीये? हे बघ तुला त्रास होतोय मला माहिती आहे आणि तुला खूपच जास्त त्रास होतोय, पण तुझ्यासोबत आणि तुझ्या इतका चंदनला सुद्धा त्रास होतो, तुला एकटीला त्रास होत नाहीये. त्यामुळे सगळी काही ब्लेम, सगळं काही राग त्या चंदनवर टाकायची गरज नाहीये. सगळं काही त्रास तुला एकटीलाच होत नाहीये, त्याला सुद्धा त्रास होतो. कळलं का दिव्या? आजी म्हणते म्हणजे हिने काय केलंय आता, काही राडा केला की काय? दिव्या म्हणते थांबा जरा, शिवा काहीतरी म्हणाली म्हणून काहीतरी दिव्याने केलंय असा लगेच विचार करू नका, थांबा ऐका आणि मग काय तो निर्णय द्या. दिव्या म्हणते शिवा माझ्या आणि माझ्या नवऱ्यातला प्रश्न आहे, तू मध्ये तोंड घालण्याची गरज नाहीये. आई म्हणते दिव्या उगाच फटकळसारखी बोलून तिचा अपमान करू नका, जरा शांत बस. शिवा म्हणते काय ग, मान्य आहे तू त्रासामध्ये म्हणून सारखा त्या चंदनचा अपमान करायचा, फटकळसारखं वागायचं बोलायचं हे योग्य नाहीये. शिवा तू जरा शांत बस आणि आमच्यामध्ये पडूच नको आणि मला तर काही शानपणा शिकवायला जाऊच नको. दिव्या अजिबात काही ऐकून घेत नसते शिवाचा आणि सारखा तिचा अपमान करत असते. दुसऱ्याला शहाणपण शिकवणं खूप सोपं असतं, तुझ्यावर जेव्हा वेळ येईल ना तेव्हा बोलू आपण या विषयावर, कळलं शिवा? आजी म्हणते दिव्या काय बोलते, जिभेला हाडबीड काही अक्कल आहे का तुला? काय बोलतेय ग शिवाला? थोबाड जरा सांभाळून बोल दिव्या, कळतंय का तुला? डुचके शिवाने इतके कष्ट घेतले, तिने कष्ट घेतले म्हणून या घरात राहतोय आपण. डुचके जरा वागताना बोलताना ना जरा विचार कर, कळतंय का तुला? हो आजी, सगळा विचार मीच करायचा. शिवाने काय सहन केलंय? शिवाचं बाळ गेलंय का? हा सगळा विचार मला करायला लावते. हिचं बाळ गेलं असतं ना हिला कळालं असतं काय दिव्यावर परिस्थिती आली आहे किंवा काय वेळ आली आहे. आई दिव्याला बोलते आणि म्हणते तुला काही कळतंय का, काय बोलतेय तू? वा वा वा, शिवाची बाजू घ्या. या शिवाचा आहे ना वस्तीत पुतळा बांधा पुतळा. आणि रागारागाने दिव्या निघून गेलेली असते. शिवा म्हणते कोणी टेन्शन घेऊ नका, चंदन तुझीही काळजी घे आणि दिव्याची सुद्धा काळजी घे. आईला आणि आजीला म्हणते तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका आणि ती काय बोलली त्याच्यावर विचार तर अजिबात करू नका. सगळ्यांनी व्यवस्थित राहा, एकमेकांना सावरून घ्या.
इकडे मात्र मीटिंग करून आता आशू बाहेर आलेला असतो केबिनच्या. एक मुलगी येते, सर सर सर, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आशू म्हणतो, मी तुम्हाला ओळखतो का? आपण एकमेकांना कधी भेटलोय का? नाही सर, पहिल्यांदाच, पण मी तुम्हाला ओळखते. तुम्ही आशुतोष सर आहात आणि खूप मोठं तुम्ही कंपनी चालवता, खूप प्रोग्रेस वगैरे. हे बघा मॅडम, मला भरपूर माहिती आहे तुम्हाला माझ्याविषयी, खरंच छान वाटलं. आणि आता तो परत आशू चालायला लागलेला असतो. ती परत मध्ये येते, सर अहो मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला बोलायचं आहे. आशू काय लक्ष द्यायला तयारच नसतो. ती डायरेक्ट मोबाईल काढते आणि मोबाईलमधून काहीतरी त्याला दाखवते. आशू आता जागेवरच थांबलेला असतो. ती मुलगी त्या सरांचा आणि आशूचा हँडशेक केलेला फोटो काढलेला असतो आणि म्हणते, हा फोटो बघा सर. आशू आता जागेवरच थांबलेला असतो. तुम्हाला कोणी दिला हा फोटो? तुम्हाला कोणी दिला? सर द्यायला लागत नाही, अशा गोष्टी आपणच सापडायच्या असतात आणि इतकी मोठी डील क्रॅक होती म्हणल्यावर तुम्हाला आमची गरज लागणारच. सगळ्यात आधी मी नंबर लावला, त्यात वेगळं काय? आणि सर हे बघा, कुठून काय कसं मिळालं हे खूप लांब आहे, पण मला मिळालं नाही हे महत्त्वाचं आहे. आता हा फोटो मला अपलोड करण्याची परमिशन तुम्ही द्यावी एवढंच मला रिक्वेस्ट करायची आहे. एकदा का हा फोटो व्हायरल झाला की बघा वा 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 वा, मग तर काय सगळं काही धुमाकूळच होऊन जाणार. फक्त तुम्ही मला हा अपलोड करावा आणि सगळ्यांसमोर आणावा एवढीच काही ती परमिशन द्या. हे बघा, मला अशी काही परमिशन देता येणार नाही आणि मी स्वतः वैयक्तिक तर असं काही करू शकत नाही. सर I know तुम्ही काहीच करू शकत नाही, पण तुम्ही आम्हाला सांगितलं तर आम्ही निश्चित करू शकतो ना. कसं वाटतंय सर? तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे, त्याच्यासाठी तर आम्ही लोक आहेत की. सर तुम्ही फक्त एकदा हो म्हणा, मी काय करते तुम्ही बघतच राहा. होरायझनचे CEO आणि आशुतोष हँडशेक करताय गाडीत बसून. इतकीशी न्यूज, इतकासा फोटो पुरेसा आहे लोकांची क्युरियोसिटी वाढवायला आणि खूप मोठी आणि बिग न्यूज आहे सर. अगदी मार्केटमध्ये धुमाकूळ होणारे, अगदी राडा होणारे सर. त्यामुळे प्लीज तुम्ही परमिशन द्या आम्हाला, प्लीज सर परमिशन द्या. त्या मुलीला आता आशूने परमिशन दिलेली असते. Thank you sir, thank you so much. ती खूप आनंदी असते आणि आशू तिथून निघून जातो. इकडे मात्र शिवा आता गॅरेजमध्ये आलेली असते आणि तिच्या मुलांना काय काम करायचं समजून सांगत असते. शिवा तू फक्त सांग, आम्ही तसं तसं सगळं काही करू. पोरं म्हणतात की आपण गॅरेज खूप लॉसमध्ये चाललंय आणि अजून तो लॉस त्याच्यामुळे होत असेल तर शिवा बघ बाबा काय करायचं. एकामुळे जर सगळ्यांचा लॉस होणार असेल तर अवघड आहे ना शिवा, तू विचार कर मग आम्हाला काय ते सांग. शिवा म्हणते बरोबर आहे तुमचं. शिवा म्हणते हे बघा तुमचं सगळं काही मान्य आहे, त्याच्यामुळे लॉस होतोय अमकं धमकं सगळं काही मान्य, पण जेव्हा आपल्याला गरज होती, आपण अडचणीत होतो, आपल्यावर वेळ होती, तेव्हा कोण तोच उभा होता, बरोबर. त्याने हिमतीने उभा राहिला, सगळं काही गॅरेज सावरलं, हिशोब बिशोब सगळं काही काम अगदी मन लावून बघितलं. आशू आणि माझ्या मदतीला सुद्धा तोच उभा होता. अगदी दिव्याच्या विरोधात जाऊन त्याने माझी आणि आशूची मदत केली. सगळं काही त्याने आपल्याला वेळोवेळी मदत केली आहे, सगळं काही व्यवस्थित वागलाय. मग एवढ्याशा गोष्टीवरून आपण त्याला लगेच टार्गेट करणं योग्य नाहीये, बरोबर आहे का?
आपण त्याचाही विचार केला पाहिजे. त्याची मनस्थिती ठीक नाहीये, मग आपण थोडं ॲडजस्ट करूया त्याला. शिवा म्हणते, पोरांनो लक्षात ठेवा, राजा कधी एकटा राजा बनत नाही. सगळे लोक सोबत असले तरच तो राजा बनू शकतो. राजाला राजा प्रजा बनवते, त्यामुळे राजाने कधीही प्रजेला विसरायचं नसतं. खरंच यार शिवा, खरंच सॉरी आमच्याकडून चूकच झाली आणि खरंच सॉलिड चूक झाली, आता आम्ही कधी विसरणार नाही. शिवाने चांगलं समजून सांगितलेलं असतं सगळ्या गॅरेजवरच्या मुलांना. इकडे मात्र आशू पेढे घेऊन आलेला असतो आणि शिवा शिवा मोठा आरडाओरडा करत अगदी घर त्याने दणाणून टाकलेलं असतं. त्याच्या आवाजाने घरची सगळी मंडळी आलेली असतात. अगं शिवा, अगं शिवा, तरीही त्याचा आवाज द्यायचं काम चालूच असतं. आशू सारखा शिवा कुठे शिवा कुठे हेच म्हणत असतो. सगळे येतात. आता सीताई म्हणते, अरे तुझी बायको घरातच नाहीये, तिच्या नावाने काय टाहू फोडतोय एवढा. लक्ष्मण काका म्हणतो, काय रे पहिले घरी यायचं तेव्हा आई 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 असंच ओरडायचं, आता काय शिवा शिवा. ए हे बघ काका, तुम्हाला काय म्हणायचं आहे ना ते म्हणा. सीताई म्हणते, तुझी बायको घरी नाहीये सांगितलंय ना, आमच्या सांगण्यासारखं काय असेल ऐकण्यासारखं तर सांग. हे बघ सगळ्यांनाच सांगण्यासारखं आहे, पण शिवा जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत मी कुणाला काही सांगणार नाही. हे आशू हे चुकीचं आहे हा? नाही, मी आधी शिवा आल्या तरच सांगणार. हो म्हणतात, ए आशू ऐक ना, शिवा आल्यावर कळणारच आहे ना तिला सगळं, मग काय लहान मुलासारखं करतोय, सांग की आम्हाला. सीताई म्हणते, असू दे, तिच्यासमोर सगळं सांगायचं असेल तर ठीक आहे, तिला येऊ दे, आपण तोपर्यंत वाट बघूया. कीर्ती म्हणते, चला आता वाट बघायला लागणार, इतक्यात तर काय ऐकायला मिळणार नाही, याला काय सांगायचंय ते. संपदा म्हणते, नाही ताई, तू झोपायला गेली तरी आम्हाला चालेल, जा जा तू झोपायला जा, आम्ही थांबतो वाट बघत. आशू लगेच शिवाला फोन लावतो, कुठे आहे काय कधी येणार आहे. इकडे आता कीर्ती रागराग येते आणि सुहासच्या पुढे बडबड करत असते, काय लहान लेकरासारखं वागतोय, इकडे तिकडे इकडे तिकडे फिरतोय, शिवा आल्याशिवाय कोणाला काही सांगणार नाही. अरे सांगायचं नाहीये मग कशाला बोलवलं, मला अशी चिडचिड होती ना सुहास की सॉलिड माझं डोकं दुखायला लागलंय. कीर्ती म्हणते, आपण जाऊ, आपला हिस्सा घेऊ आणि इथून निघून जाऊया, मला आहे ना या बावळट लोकांच्या मध्ये राहायचंच नाहीये, तू ऐकतोयस का? शांत शांत हो डार्लिंग, जरा शांततेत विचार करून बोलायचं का आपण, इतकी घाई गडबड चांगली नाही. किट्टो डार्लिंग, प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी थोडा वेळ द्यायला लागतो ना, वेळ दिला की सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिकली होतात. थोडं शांत राहायचं आणि वेळ सुद्धा द्यायचा, कळतंय का? एकदम रिलॅक्स राहा. शेवटी आता शिवा आलेली असते आणि आशू लगेच म्हणतो, थोडंसं मन घट्ट कर, आता खूप काम करायला लागणार आहे. अरे आशू काय झालंय सांग ना डीलबद्दल. अगं डील आपण क्रॅक केली आहे, इतका आनंद होतो, इतका आनंद होतो सगळ्यांना की बस अगदी टाळ्या वाजवतात आणि आनंदाने असं घर भरून गेलेलं असतं. संपदा म्हणते, डील क्रॅक झाली, सगळं काही ठीक आहे. लक्ष्मण काका म्हणतो, हो आता जोमाने काम करूया आणि आशू तू खरंच करून दाखवलं, खरंच आम्हाला तुझ्यावर इतका अभिमान आहे की बस. मी म्हटलं होतं ना आशू डील क्रॅक करून येणारच. सगळे आता आशूचं भरभरून कौतुक करत असतात. संपदा म्हणते, चल आता पार्टी करूया. अगं हो, पार्टी तर नक्कीच करायची आहे. आता बघूया डील त्यांना मिळाली आहे म्हणून कीर्तीला किती राग येतो आणि सुहास अजून काय काय नवीन पराक्रम करतो हे मात्र उद्याच्या भागात बघायला मिळणार. मित्रांनो, हा भाग इथेच संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.